कोलबी घेते हो? कोलबी आले.
कोळंबी.
कशी?
कशी कशी पाव किलो?
पाव किलो 50 रुपये.
वाटा वाटा 50 रुपये वाटा.
वाटा पण पाव किलो पण कशी घेतली तशी.
तर बोंबील पण काय
बोंबील वासच हा.
येत आहे, तो गेलाय रासनाला, येईल आता वरती जाते.
हो हो, जात आहे.
गणपती विसर्जन.
बस ना.
बघ. वायफिन आली.
सुकी आहे बाबा, सुकी आहे. बस ना.
थाली दे. हे बघ, आली थाली घेऊन.
कोलबी घ्या कोलबी.
बाबा चिनुकल्या फोटो काढ, मोठ्या माणसाचं नको का.
हा, चिनुकली आले कोलबी घ्यायला.
ती चिमणी आले आपल्या जवळ.
ही कोलबी घ्यायला आले. हो, कोलबी घ्यायला आले.
मग बाय आले म्हणून बोलायला पाहिजे लोक. किती पोरगी मच्छी घ्यायला गेलं.
त्याची देते.
50ची. हा.
हा, तिचं नाव काय? दियांशी. कोलबी घ्यायला आले. अरे, आईने घेतली प्लेट.
दीदीने कोलबी घेतली आपली दीदी आहे ना नवा, तशीच नाही सेम आमच्या मोठ्या बाबा.
हा.
हा.
मी धरू मावशी दोन जा पोर मागते बा.
ये बाबा.
दियांशीच्या हातात द्या.
गण घे प्लीज. नाही आता वसेल ती, तुम्ही बोलले आता, आता लाजली ती.
फोटो पावा.
बैसून मावर मग घेशील.
तर मावशीने 50 रुपयाची कोलबी घेतलेली आहे.
वाईट तनी लढशील.
गो बस, इकडं बोलताय बा.
मग आता तुम्ही बोलला फोटो काढ, तेव्हा काढला.
मी कुठं बोललाय?
चल.
नको बाई, नको रागावते ती.
दादा रागवायचंच नाही, दादानं माहिती आहे माझं देणं.
तो पांडे पांडे का?
पांडू पांडू ना, कालू कालू सात. ऊन असतं तर सोरं काढलं असतं आणि 2000 रुपये किलो विकलं असतं.
का? कुठनं कुठनं तर आणलेस त्या कोलब्या?
काय गावांचे तुला वास येतोय घे.
मावशी आता ऐकायची नाही.
दे त्या बघा चहा घेऊन आले.
दुपारचे 1:30 वाजता चहा.
किती वाजले?
मग कामाच्या लोकांना पाहिजे.
नाश्ता. किती वाजलं बाबू?
दीड
एक वाजला.
घे, पण दिली बनवून तर घे.
दीड वाजलं, दीड.
नाही कोण देणार बनवायला काय?
काय तो का?
इथं किचनच्या आता शिजवायला म्हणतो पाहिजे.
तिचं काम चालू आहे.
हो, तेव्हा तिथं म्हणतो लादी मारलं गॅसच्या इकडं.
होला आधी मारते नरे पैसे हे मग देवा. हां, आजचं पैसे नाही तुला मिळायचा मग दे.
सावकाश.
हां,
आता जेवून आलो मी दोघं.
हे मटमटीत झालंय म्हणून भुरी टाकली ना.
भुरी टाकली बा भुरी. आता तिकडं मुंबईला फोटो पाठवशील.
हा, असं चिकट झालंय ते भुरी टाकलेली आहे.
कशाला फोटो पाठवतात?
गावचा कसा आहे तो मुंबईकरांना दिसाय नको, त्यांना तिकडे दिसाय नको आपल्या गावाला कसा आहे, त्यांना आठवण येतं आपल्या गावची.
हो, मुंबई खऱ्यांचा. हो, तर कसं आहे ते बघतच नाही
मग
अजून.
कोलबीचं काय बनवणार आता?
आता रसा रसा व्हायचा सा भाकरी बा अजून आम्ही जेवला नाही.
रस्सा बनव, भाकरी बरोबर खाणे.
आता होलीवर ना आलो.
हो, अजून जेवला नाही, दीड वाजलं.
हो, तर तिथं मी अंग टाकला तिथं होलीवर कोण आला का नाही ना कोण तिथे घेतो.
हां हां हां, चला.
हो चल.
कसला बाचका घेऊन चाललो? काय नाही आठवणच नाही मला. आता सकाळचं भरपूर पाऊस पडलो, दुपारचा सगळा एकदम सुका सुका पडलाय. म्हणजे ऊन पण नाही पडलंय, पूर्ण अशी सावली सावली आहे. दुपारचं 1:30 वाजले तसं वाटत पण नाही.
दोघी घ्या.
बोलली ती 25.
अरे देवा, 25ची कोलबी देऊन हरो हरो बापुटल.
नाही का लाईला बरं दिलीस?
हे कितीचं घेतलं?
लाईला
मग अर्धा किलो घे, 100 रुपयाची, 50 रुपयाची पाव किलो चांगली आहे. जो ठेली आण.
नको 25 रुपयाची दे.
बोंबील
50ची चांगली आहे बघ तू घेऊन. एवढं गिरणी आणि जो
ते माझा फोन आहे नाही हे बघ
50ची घे तू पाव किलो.
25ची दे.
25 तुझ्या कोलबी कुणी देवाची
सगळ्यांना 50-50ची दिली.
आम्ही दोघात नाही, दोघाच हवा.
तुम्ही तर उलट दुकानवाली.
दोन वन्नी आहेत का एकच? कणीचं
छोटंसं दुकान आहे, तर आपण घेवायला कोण जास्त गावाला माणसं नाही, त्यामुळे रिकामा रिकामा आहे. किराणा माल दुकान. कॉलेजवाल्या पोरी. कॉलेज सुटलं वाटतं.
जात नाही, गोड गडलं सगळं.
इकडं मस्तपैकी भाजी पान सुपारी खात आहेत.
फोटो काढ ना पाठव. तिथनं उठून आणि मासली घ्यायसाठी तर ती घे नाही बाई, एवढंच की बालगुल.
तिथं आगरी नेली कोणाची होती ती.
हाय.
हाय कसं आहे दाखव दाखव.
कुणाचे रे? ते हाय ना ग.
हन
50 रुपये घेतलंस ना
घे इकडे.
राशन सुटलंय वाटतं.
हा
कुठला आणला?
20 रुपये, 100 रुपये.
50 रुपये वाटा.
ते आहे ना मग आणि देव का बाय आता देते बाबू, ते देव का मावशीच करता आणि डगरी घे आणि पाव किलो वजन करून आण
काय ना
डगरी.
जा. नाही तर मग तुम्ही
तर दुकानातून आणलेला आहे पाव किलोचा वजन, म्हणजे आता आहे पाव किलो 50 रुपये. ऐशी कोलबी इकल.
झोप आणि व्हाई झोप.
काय झोप ती तरी घे बघ किती फरक आहे बघ.
सागरी बेस लाव.
बघ देव
गॅस
सागरी वाकरी गेली तुझी
देव
याई तुम्ही वरती वरती येते ना.
नरू मावशी.
चागरी वाकरी कुठं गेलाय?
सरळ कर.
घे आता पिशवी द्या हा.
बेस बा, वजन बिजन बघ गांबराचा आहे.
घे घे
चांगली नरू मावशी आता आणणार
घे. आता नेमकी काय दे चेन तिला.
हे ना.
आता पेक्षा जात आहे.
मोर्या एक तरी दाखव.
तुला 12 मोठा मी आता टाकत नाही येत.
बरं आहे जर नाही टाकली मग टाकली.
कशी फसवायची काय माणसाला?
गरल दे का दगडाच्या पायऱ्यात,
मी धंदो करीत नाही कधी, म्हातारी झालो मरून
मी धंदो करणारी
दगडाच्या पायऱ्या.
दे. तू येशील कधी तरी हाक मारायला कोणाला काय रे बाबा
पोटा पाडाना काय मर्तिकाला येईन माझ्याची आली बाई.
नका गो बहिणीचं घे ही पाव किलो
चांगली झाली गेलं कर. हा कशी
50
50ची पण ते करू आहे बेस त्यांची पण मग नको रे बा, आम्ही दोन माणसं.
बस नाही ना जेव्हा अर्ध किलो
पाव किलो 50 रुपये.
ए देऊ नको
ही पाव
हो ते असू दे, ह्याच्यावर टाक. नको रे बा, नको म्हणा. ते नवरा असं तर घेऊन पण नसतं माझा, मी म्हणून घेत आहे. नको नको रे बापा, रोज जीव जाईल माझा.
<laughs> जीव जात आहे.
हे अशी हो तुझी आईस. हा.
उलट खाऊन जीव येईल, जीवात जीव येईल तुमच्या.
ते त्याला म्हणतात पण आता माझा उपास मी सांगता बनवून खा.
मग
आता तू नरुबाई दोन वाट्या दिलीस, तू शंभर शंभरचीच मला देतस कधी पण. दोन वाट्यावर बचाक बचाक टाक, नाहीतर मी देतो तुम्ही.
मी काही नुसतंच नाही हात झालं. चल
झाली दोन दाणं दाख.
गन्ना जाणं कोलबी
हम्म.
कोलबी खाते. आता ही टोकला हे कुशेट इतकं इतकं निघतील की.
मग चल भात टाकूतच ना मलनी काढली तर जातात ना.
नाही.
मलनी काढली तर भात भूत जात ना.
तू दाखवतेस काय म्हणा तू
त्याचं माझं गंधो
माझं धंदो का सुकवशील का नाही सुकट
म्हणजे आता हे सोरं
घे बाबू पाना आता.
हम्म.
जेवतेस का रे?
नको नको,
जेव आईस
जेवून आलो घरात ना.
नक्की.
हो.
आयुष्यभरावर तू धंदा काय येतोस काय?
हम्म.
तुझे आता पैसे राहून दे नरूच.
मांजर मस्त आहे तुमची.
नरू आता पैसे राहून दे, मी देईन दुसऱ्या टायमाला पैसे.
मांजर
अर्ध किलो 50 पाव किलो घे.
मग कसे दिले ते पाव किलो?
पण 50 पाव.
50?
हो, 100 अर्धा किलो.
हा, 50 पाव किलो.
हो हो, आणि 100ची अर्धा किलो घे. देव बस.
आत्ताच घेतले.
म्हणून पैसा बाबूशी दिलाय, नाही तर परत येशील ना असं ये माया.
हो कवा गो नाचात नाचात अगदी.
<laughs> मस्तपैकी झाडं आहेत आता.
बर्फातली दिसते, विकत आणले मला वाटतं.
हो हो, ती कशी नाही गावाची तू विकत आणलं.
मग येशील ना मी पैसे काय?
हो हो
हा लाभ आहे.
केळीन पण मस्त झाले आता. बांबू हे एक शॉर्टकट आहे वरळगावच्या दुसऱ्या शेजारात जावाला, टाकीवरच्या शेजारात जावाला.
हो.
इकडशी जात असताना एक एक जबरदस्त नजारा देखाव भेटतात. वरळगावचा टाक्यावरचा शेजार आहे इकडे, टाकीवर ऐसा बोलतात. टाकरी एकदम जुनी आहे पण कामाची वस्तू आहे. हे तर टाकी आहे ना,
वासळ बघा पाणी.
तर याला टाक्यावरचा शेजार, टाकीवर ऐसा बोलतात.
ही टाक्यावरची घरा, टाकी आहे तुमची. इकडं आहे ना मस्त शेती आहे, अगोदर पण मी दाखवलेली. तर आता मोठे मोठे शेतात जाईल असतील. भरपूर दिवसानंतर आज एकदा राऊंड मारूया. बंद करून टाकलं रे रस्तो, हे काट कंपनीचं टाकल्यात, तिकडे जायचं कॅन्सल होत नसते का. आता मस्त की भात, नाचणी आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजी लावलेली आहे. या घराला पूर्ण लादी मारले, कसलाच भारी घर वाटतंय. आहे ते का कतपर्यंत गेलंय. भरपूर मोठं गाव आहे. यो रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे इकडं, पूर्ण वरती वरती गेलाय आणि आम्ही पार तिकुरशी खालच्या शेजारात नाही. मावशी इकडं काय करतायत?
इथं कधी आलू का वळलं इथं भाजी आहे.
इथंच असतात.
आलू आहेत का काय तुला तर खंदच नाही बाया.
थांब तुलाच घेतो आता.
आम्हाला बोंबील ह्यांचं बाबांना बोंबील कितक्याचा देते?
50.
जा पाच. 20 रुपयाचा दे त्याच्या पुरतं दोन तीन.
कवराचं चा 2 रुपयाचं
मी नाही खाईत. रात्रीचं अजून खाईत होतं तरी त्यांना बॉम्बला तिची. चल भाजी कुठं भाजी आहे ना
50
भाजी कसली आहे? भाजी
ही दाडची भेंड
आणि ठाव का ठाव का
भाजी कुठे आले हो तुम्ही?
नाही अशी तिथं अशी बेनू वाटली बेन आहे
आता भेंड घेऊन ये.
घरात कौलं सोलं आणू बारीक बारीक खायचा इतकुलं पराठीचे सुनबाई दिले काल गोबनला बारीक बारीक हे पाच सहा भेटतील ते आणतात आहेस ना घरात.
हो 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 हो
हा हे 30 रुपये घे, दोन कोलब्या म्हणा द्या.
त्याला देऊन दे कोण त्याला
20 रुपये 20. ए बाय 20 रुपये ह्या काय म्हणा कोलब्या जाऱ्या दे दोन. मी काय खाता आहेत
त्याचं मांजर का दावा
आजीचा वराड ना जा.
नरू नरू नावाच्या दोघी
नरबत नरबत ठीक आहे, तुला वायशीशी घाल
नर्मद मावशी.
हो जा. मी खाईत नाही ते बोबी तो काय ना सोना वाटतं का अजून त्या
असून दे, तुला घाल वायशीशी उचल
घरात हाक मार पैसे. 1 किलो घेते.
नाही किलो नको घे.
सगळं वाड.
ये एक होतं घर आहे.
बाबा ती मावशी आहे का त्याचा ॲड्रेस करायचा?
हा देखते.
कल्पना मावशी बोल.
हे सगळं वारात ढोरांचं, बकऱ्यांचं. आणि इकडे एक शेवटचा टोकाचा घर आहे. हे लास्ट घर वरलगावचा, वरच्या शेजाऱ्यांचा. नंतर पाठीमागं सगळा जंगल आहे. इकडं पण सगळं जंगल आहे, या घर आहे आणि इकडं पण सगळा जंगल आहे आणि पाठी पण जंगल आहे.
जाती दोघा भिंतात तांदूळ पोटका होत जाणे
<laughs>
खत मारायला बोला.
ए कुठं चालले आहो? फिरायला चालले आहो. वाव, ही मस्त डान्सर आहे. ये डिस्को डान्सर. इकडे राशनचं दुकान आहे. तो बघा राशनला गर्दी झाली. बकऱ्यांची गोवारी.
हो आवाज आला.
तिकडं समोर कडा आहे.
काय आहे तिकडं?
अरे पाण्याचा धबधबा, एवढा धबधबा आहे तर जबरदस्त.
हा, आपल्या वरल गावाच्या वर जवळ आहे.
नाही नाही नाही, तिकडं लांब आहे.
कसं जायचं तिथं?
तिथपर्यंत तुला पोचवायचं पण नाही.
तेच नाही तर गेलो असतो.
ती जर हे बघतलीस ना तर व्हॉट्सअपवरती तुला पाठवायला असं वाटेल हा पाठवावा असा धबधबा.
हा ना, काहीतरी धबधब्याचं नाव असेल काहीतरी मग.
हा,
कोणता धबधबा बोलते हो तुम्ही?
कड्याचा कोंड, कड्याची कोंड.
हा, कड्याची कोंड. मी नाही गेलोय मग कधी.
तिकडं नाही जावायचं तुला.
हा
हो गच आता आता तर काय माणूस आमच्यासारखा जाऊ शकत नाही.
हा ना, पहिले जायचं वाटतं, पहिले जायचं वाटतं मग तुम्ही.
हा हा हा, आमचा सुरुवातीला बघ पाणी आला होता, तो तिकडनं आला होता राजनावरून. नाही तर राजनाचा धबधबा बोलला ना तरी तो प्रसिद्ध आहे.
अच्छा. हा हा ना, राजनाचा धबधबा.
हा.
इथना पण एक मस्त नजारा आहे. आणि इथना कुंभळे गाव पण दिसते ते का, घर दिसते एक मंदाच. पिशवी दे का कशी पावसात ना ठेवल्यात, खड्डा नाही परावसाठी. तर संध्याकाळचं आता 4:30 वाजल्यात आणि कोलबी सगळी खपली, कोलबी पण बोंबील पण. आणि आता थोडीशी धारची भाजी, भेंड, फुलांचं कल आणि या चिवडा आईने जमावलंय, कोणी कोणी दिलंय आईला. आणि.
तर पोचल्याव गावात आमच्या आणि मार्केटला म्हावरा देखा. हे चिंबोरी आत. डोम्या, चिंबोरी, सरगो, कोलबी, डालब्या, ढोम्या. ही मोठी डोम्या आत. आता मोठा चिंबोरा आहे, येत पण चिंबोरीच असते. हे देखा. आणि हयेर आहे. कामेऱ्यात एक गोरा चिंबोरा आहे आणि या काय यांचं नाव विसरलो मी, रावस आत, रावशी. औरा सगळा म्हावरा आहे. तर तैसोच आमच्या बस स्टॉपवरशी बंदरावर राहिले. म्हावराचे व्हिडिओ काढून डायरेक्ट बंदरावर राहिलो, कारण सगळं धंदावालात ना धावपळ चालले, सगळे चाललेत होड्यात ना. आता होड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला, एक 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 होडी निघतंय. तर या मच्छीला जावाचा टायमिंग आहे. सकाळचं सर्गो भरपूर आलतो. हे देखा, संध्याकाळचं 5ला फक्त 5 मिनटं बाकी आहेत. पापलेटला चालले, पापलेट सर्गो पकराव. आता सकाळचो देखावला भेटलो ना तर आपल्याला भेटू शकते सर्गो देखाव.